श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या पूर्वजांना तृप्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, तसेच पितृदोषामुळे आपल्याला होणारा जो त्रास आहे तर तो त्रास संपवण्यासाठी कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला संपतो. तर हे जे पंधरा दिवस आहेत तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याला जेवढे करता येईल तर तेवढं आपल्याला पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपल्याला काही उपाय आणि काही तोडगेसुद्धा करायचे आहेत. तसेच आपल्याला आपल्या पितरांची पूजासुद्धा करायची आहे. आता बघा, तुम्हाला जरी तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे म्हणजे कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची तर हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या पितरांची तिथी माहीत असू द्या किंवा नसू द्या, कोणीही व्यक्ती हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. आता आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो, पिंडदान करत असतो, ज्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या शांतीसाठी दानधर्मसुद्धा केले जाते. असे म्हणतात की जे वंशज आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत नाहीत तर त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. श्रद्धेने केले जाते आणि म्हणून हे श्राद्ध म्हटलं जातं. मनोभावे आपल्या पितरांचे श्राद्ध व तर्पण आपण केले तर आपले पितर जे आहेत तर ते संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. परंतु ज्यांचे पितर नाराज असतात तर त्यांना मात्र पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. पितृपक्षावेळी पितरांचा आत्मा जो आहे तर तो मृत्यूलोकात फिरतो. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन देण्याचा सुद्धा नियम आहे. संपूर्ण सात्विक आणि धार्मिक विचार असलेल्या ब्राह्मणास भोजन जे आहे तर ते जर दिले तरीसुद्धा आपले पितर जे आहेत तर ते संतुष्ट होत असतात. त्याचप्रमाणे पितृपंधरवड्यामध्ये पशुपक्ष्यांना अन्नपाणी दिल्याने सुद्धा विशेष लाभ होत असतात. परंतु पितृदोष जर निर्माण झाला तर मात्र घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असतात. घरातील वातावरण चांगले नसते, सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीचे दडपण आणि भय राहते. दुःख कष्ट जे आहे तर ते आयुष्यामध्ये ठाण मांडून बसलेले असते. काही केल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सुखसमृद्धी नसते, घरामध्ये कोणाचेही एकमेकांशी पटत नाही किंवा आपली जी मुले आहेत तर त्यांचे विवाह होण्यासाठी सुद्धा अडथळे येत असतात, विवाह लवकर जुळून येत नाहीत.
किंवा आपला जो वंश आहे तर तो वाढत नाही, म्हणजे मुले होत नाहीत आणि जरी मुले झाली तरी ती मंद, अपंग तर अशी जन्माला येत असतात. त्यामुळे पितृदोष जर असेल तर आपल्याला खूप संकटांचा आणि खूप अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आणि त्यापैकीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक उपाय जो आहे तर तो पाहणार आहोत. आता हा उपाय कोणीही व्यक्ती करू शकते आणि तुम्ही पितृपक्षामध्ये कधीही करू शकता. तुमच्या पितरांची तिथी झाल्यावर जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला ज्या दिवशी शक्य आहे तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी जरी तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येऊ शकतो. पितृपक्षातील सर्व तिथींना विशेष असे महत्त्व आहे. बघा, उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्या पितरांचा मृत्यू ज्या तिथीस होतो तर त्या तिथीला श्राद्ध केले जाते. द्वितीया तिथीला ज्या लोकांचा मृत्यू झाला असेल तर त्यांचे श्राद्ध हे द्वितीया तिथीस करतात. नवमी तिथीला ज्यांचे निधन झाले आहे तर त्यांचे श्राद्ध हे पितृपक्षातील नवमी तिथीला केले जाते. आणि आपण या पितरांच्या तिथीलाच महाळ असे सुद्धा म्हणत असतो. त्यामुळे तुम्ही तुमचा ज्या दिवशी महाळ आहे त्या दिवशी हा उपाय करा किंवा इतर दिवशी जरी केला या पंधरा दिवसामध्ये तरी सुद्धा चालेल. आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा तर ज्या दिवशी हा उपाय करायचा आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान आटोपून आपलं स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, परंतु यामध्ये मीठ जे आहे तर ते मात्र आपल्याला घालायचं नाही. यानंतर काय करायचं आहे बघा, तर ही जी कणिक आहे तर ती मळून घेतल्यानंतर आपल्याला या कणकेच्या चपात्या ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता पहिली चपाती आपण जी करणार आहोत तर ती एका बाजूला गाईसाठी आपल्याला काढून ठेवायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर तुमच्या घरामध्ये जे सदस्य आहेत तर त्या लोकांसाठी तुम्हाला चपात्या करून घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे जर भाकरी करत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही जी कणिक मळलेली आहे तर त्यातील एक चपाती तुम्ही सुरुवातीला करा. त्यानंतर तुमच्या घरातील सदस्यांचा स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाक आपला झाल्यानंतर शेवटी आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी मीठ न घालता कणिक मळलेली आहे तर त्याचा आपल्याला एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ घालून ही पोळी लाटायची आहे. आणि आपल्याला काय करायचं, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे तर दुपारी बारा ते एक तर या वेळेमध्ये करायचा आहे. आणि ही पोळी लाटून झाल्यानंतर काय करायचं आहे तर ही पोळी तुम्हाला भाजून काढायची आहे आणि एका ताटामध्ये ठेवायची आहे आणि तिला मोहरीचं तेल लावायचं आहे किंवा तुम्ही तव्यावरती जरी मोहरीचं तेल लावलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ही पोळी जी आहे तर ती एका ताटामध्ये घ्यायची. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी तर यांचा नमस्कार आपल्याला म्हणजे यांना नमस्कार करायचा आहे. सर्व देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर शनिदेवांना नमस्कार करून शनिदोष असतील तर ते कमी होण्याची प्रार्थना करायची आहे.
तसेच आपली जी संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट व्हावीत म्हणून देवाकडे प्रार्थना करायची आहे. पितृदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि कळत न कळत झालेल्या चुकांची आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. पितृदोष नष्ट व्हावा, आपल्या घराची प्रगती व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि शेवटी आपल्याला यमदेवांना नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर ही पोळी जी आहे तर ती आपल्याला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. आता जर काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते पशुपक्षाच्या स्वरूपामध्ये असतात. यामध्ये कावळा, कुत्रा, गाय तर यांना विशेष महत्त्व आहे. तसेच मुंग्यांना सुद्धा आपण या काळामध्ये अन्न जे आहे तर ते देऊ शकतो. कुत्र्यांना जलतत्वाचे प्रतीक मानले जाते, मुंग्यांना अग्नितत्वाचे, कावळ्याला वायुतत्वाचे, गाईला पृथ्वीतत्वाचे तर देवदेवतांना आकाशतत्वाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपण बघा काय करायचं आहे तर कुत्र्याला अशा प्रकारे एक चपाती म्हणजे एक पोळी, गोड पोळी ज्याला आपण म्हणू शकतो तर ती खाऊ घालायची आहे. पितरांना भोजन देताना आपण ही जी आपण पंचतत्व बघितली, जलतत्व, अग्नितत्व, तर ही जी पंचतत्व आहेत तर यांना सुद्धा आपण भोजन जे आहे तर ते दिले पाहिजे. कुत्र्याला यमदेवाचे दूत मानले जाते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचप्रमाणे यमदेवांची दोन कुत्री होती आणि यामुळे पितृपक्षात कुत्र्यांना अन्न द्यावे असे सुद्धा सांगितले जाते. शिवपुराणाच्या आधारे कुत्र्यांना अन्न देताना असं म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत आणि त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ही पोळी कुत्र्याला देणार आहे तर त्यावेळेला हे नक्की म्हणा. काय म्हणायचं आहे तर यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर असं म्हणून आपल्याला ही पोळी कुत्र्याला द्यायची आणि त्या कुत्र्याला नमस्कार सुद्धा करायचा आहे. काळभैरवांना नमस्कार करायचा आहे. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये कुत्र्याला आपण गोड पोळी नक्की खायला घालावी असे सांगितले जाते. यामुळे आपली संकटे, दुःखे, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा संपतो. आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आता जर तुम्हाला शक्य असेल तर या पितृपक्षामध्ये दररोज तुम्ही हा उपाय करू शकता. दररोज शक्य नाही तर एकदा तरी नक्की करा. कुत्रा जो आहे तर तो भिकाऱ्याला राजा आणि राजाला भिकारी बनवू शकतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे कुत्र्याला भोजन दिल्याने आपले पितृदोष तर संपतातच, परंतु आपले शत्रुदोष जे आहेत तर ते सुद्धा कमी होतात.